गोड तुझे नाम, गोड तुझे रूप. अरे रिठे, पालखी अजून कशी येईना?
पालखी तर इथूनच जाणार आहे ना.
मग अजून कशी आली नाही? मला तर लय ओढ लागली बाबा दर्शनाची.
येईन येईन.
काय लका आमचा दाजी किती वेळ झालं सापडतोय, कुठं तर पडला काय माहिती. लका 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 दाजी तिथं बसला तोय, किती वेळ झालं गावात सापडतोय.
अगो बाया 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 बाया, दत्ता अरे कवा आला तू?
हे आता चालू आहे मगा.
आणि मला सापडत होता होय?
हा.
बरं बरं ये बस की. कल्लू, ह्यो माझा लाडाचा मेवना दत्ता खवळे.
खवळे?
अरे निस्ता खवळत राहतो, कुणाला बी खवळतो.
कुणाला खवळलोय आणि कधी खवळलोय?
अरे आता माझ्या नको खवळू, चेष्टा केली तुझी.
नाही नाही.
माझ्या बायकोचा लय लाडाचा भाव आहे बरं का ह्यो, आणि माझा लाडाचा मेवना.
मेवना? सक्का मेवना?
सक्का मेवना आहे.
अरे तुझी बायको कशी गोरीपान आणि ह्यो असा कसा असा वेगळा.
आता हाय कंपनी फॉल्ट. बायकोचा भाऊ आणि अंड्यासारखा मऊ.
काय म्हणले दाजी?
काय नाही, त्या अंड्यान मटण्याचं सोडूनच द्या. दत्ता.
हो.
तू का जेवला का नाही?
नाही म्हणलं आता दाजी हॉटेलात बिर्याणी चारते, मग नाही जेवलो घरी.
हे अरे गावात दिंडी यायची.
दिंडी यायची?
हा.
मग बिर्याणी रहित करू.
हा.
आईस्क्रीम चारा.
आईस्क्रीम?
आईस्क्रीम चारावं लागन भाऊ, त्याच्याशिवाय सुट्टी देत नसतो आज. हा.
होय कल्लू, खायची का आईस्क्रीम?
खायची का? अरे फुकट भेटल्यावर आपण एका पायावर उभा असतो. एक काय दोन खाऊ ना. हा, काय म्हणता मेवणोबा?
मग काय, आपल्या हक्काचा दाजी, दोन दोन काय तीन तीन खाऊ, अजून काय लागलं तर अजून घेऊ.
अजून?
हा.
होऊन दे खर्च मग.
बरं बरं चालतंय, आईस्क्रीम बी खाऊ आणि दिंडी कुठपर्यंत आली ना ती पण बघू.
चला.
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 चला चला चला.